आपण पाहत आहात Sach ka sath SS news. Udgir तहसील कार्यालयासमोर जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक व गर्दी जमा झाली होती. मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. विविध पक्षाच्या कार्यकर्त्याची व नेत्याची यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
आम्हाला त्या युतीचा फटका बसला.
झाली नसून मी तिथे नाराज होते.
नाही, नाराज वगैरे कोणी नव्हते. अपक्ष भरले, पण त्या अपक्षांनीही काम केलं. सत्ता ही बरोबर परिवर्तनीय असते.
सर,
लोकांचा कौल अनेक वेळा बदलत असतो. मागच्या वेळेला 2017ला जेव्हा लातूरच्या महानगरपालिकेची निवडणूक झाली, तेव्हा त्याच्या अगोदर 2012ला झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ हे झिरोवर होतं. मात्र 2017ला 36 भारतीय जनता पार्टीचे सदस्य त्या ठिकाणी महानगरपालिकेत निवडून आले. अर्थातच झिरो टू हिरो या ठिकाणी होण्याचं काम करण्याचं काम तिथल्या मतदारांनी केलं. म्हणून आता यावेळेला थोडाफार मतदारांचा कौल बदललेला आहे. याचा अर्थ तिथं काही फार नुकसान झाले असं नाही. प्रबळ विरोधी पक्ष म्हणून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे निवडून आलेले नगरसेवक आहेत ते काम करतील, लोकांसाठी काम करतील असा मला विश्वास आहे.
सर, AB form द्यायला उशीर का बरं लावतात? बंडखोरीची भीती आहे का दोन्ही पक्षाला?
नाही, तसं नाही. बंडखोरीची भीती म्हणून नाही, ती एक पद्धतच आहे, रूढ आणि प्रचलित अशी पद्धत आहे.
EB form submit नाही का? EB form submit झाला का? EB
आता 3 वाजेपर्यंत जोडलं तर ते राहते.
आपले आमदार संजय बनसोडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्वजण या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत आणि लवकरच या ठिकाणी विजय निश्चित आहे. धन्यवाद.
मी लकी पाटील कौलखेडकर उर्फ लक्ष्मीकांत ईश्वर पाटील. माझ्यासोबत मोगा सर्कलमधून जे माझ्यासोबत उमेदवार आहेत पंचायत समितीला शिवाजी बिरादर साहेब व माझ्यासोबत माझ्या भगिनी, माझ्या ताई त्या ठिकाणी वैष्णवी अनिले हे दावणगाव पंचायत समितीमधून शिवसेनेकडून अधिकृत त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. आम्ही ज्यावेळेस लोकांमध्ये जाऊ, लोकांमध्ये जात असताना आमचे काही बेसिक मूलभूत मुद्दे तेवढ्यामध्येच आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. आज प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर एक प्रत्येक घरामध्ये ज्यावेळेस प्रचार करू, एक मुद्दा लक्षात आला. गाव तिथं दारूचे अड्डे, प्रत्येक घरामध्ये महिला त्रासलेल्या आहेत. आम्ही प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतर एक निदर्शनास आलं की आम्हाला कोणता मुद्दा हाती घेतला पाहिजे. विकास कामापेक्षा जर सुद्धा कोणता मुद्दा महत्त्वाचा आहे तर त्या ठिकाणी नशामुक्ती करणं हा मुद्दा त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे, ते आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे. तसेच विकास काम करत असताना आमच्या मतदारसंघामध्ये जवळपास 150 कोटीचा निधी आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, लाडक्या बहिणीच्या योजना जसं एकनाथ शिंदे साहेबांनी राबवलं, तसंच महिला सशक्तीकरण कोण्या पद्धतीने करता येईल, लोकांना त्या ठिकाणी रोजगार कसं देता येईल, हे आमचे प्राथमिक मुद्दे आहेत. आणि विशेष म्हणजे तोंगणी सर्कलमध्ये कोणत्याही प्रकारचं जातीपातीचं न राजकारण करता.
छत्रपती शिवरायांचा 18 पगड जातीला ज्या ज्या पद्धतीने पुढे घेऊन गेल्या, त्याच पद्धतीचं आम्हाला राजकारण करून सर्व जाती धर्मांना आम्हाला पुढे घेऊन जाऊन सर्व लोकांचा आम्हाला त्या ठिकाणी कोणत्याही धर्माचा, जातीचा न विचार करता सर्वांचा विकास करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी लोकांमध्ये एक पॉझिटिव्ह विचार घेऊन त्या ठिकाणी आम्ही जाणार.
ओके.